तर हॅलो मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलमध्ये ज्याचं का नाव आहे बांधकाम कामगार योजना. तर बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्ही तुमचं जी स्कॉलरशिप व क्लेम भरलेला आहे ते तुमचं डिस्बर्स झालं आहे का पडलं आहे तुमच्या अकाउंटला, ते कसं चेक करू शकता? तर त्याची एक छोटीशी आणि सिम्पलशी ट्रिक आहे. मी थोडंसं लवकरात लवकर सांगतो तुम्हाला, काऊन की छोटीशीच प्रोसेस आहे. फक्त तुम्हाला जी बांधकाम कामगाराची वेबसाईट आहे, जी महाराष्ट्र बांधकाम कामगारची वेबसाईट आहे, त्या बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्या बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला वरती या साईडला लॉग इन दिसते. लॉग इनच्या बाजूला जे बेनिफिट डिस्ट्रीब्युशन आहे त्या बेनिफिट डिस्ट्रीब्युशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेरियस स्कीम बेनिफिट ट्रान्सफर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जर तुमचं अकाउंटला पैसे आले असतील तर तिथं चेक करायचं आहे जर कधी आले काय आले, आणि जर नसणार ते तर तिथं फेलियर. जर तुमच्या अकाउंटला वरतून म्हणताय का तुमच्या अकाउंटला अकाउंटला पैसे पडलेत पण ते वरतून जर तुमच्या अकाउंटला नाही आले, काही प्रॉब्लेम असेल तर ते फेलियरमध्ये दिसेल. तर सर्वात पहिले तुम्हाला व्हेरियस स्कीम बेनिफिट ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कोणत्या तारखेपर्यंत सक्सेसफुल बेनिफिट लिस्ट, इथं पूर्ण तुमची लिस्ट येईल. तुमचं नाव वगैरे सर्च करायचं, इथं I F C code, account number सगळं टाकायचं. ते टाकल्यानंतर इथं जे पण आहे, जी पण लिस्ट असेल त्याच्यात जर तुमचं नाव असेल तर समजायचं तुमचे पैसे अकाउंटला आलेले आहे वरतून. पण जर तुमच्या इथं दाखवतंय आणि जर अकाउंटला पैसे नाही आले तर तुम्ही ब- जे जे पण तुमचं जवळचं बांधकाम कामगाराचं सेतू केंद्र आहे तिथं जाऊन त्याची कंप्लेंट करायची. तर एवढीच होती या व्हिडिओमध्ये माहिती, कारण आ- याच्यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. तुमचं नाव सर्च केलं का तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही ते सर्व दिसेल तुम्हाला. तर भेटूयात आपण एकदा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, कारण या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला फक्त एवढंच सांगायचे अ, सांगायचं होतं की बांधकाम कामगाराचे जे स्कीमचे पैसे येतात ते दिसतात कुठं का कसे कसे चेक करावे का पैसे आले का नाही. तर एवढंच याच्यामध्ये होतं. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune, bye bye.